नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडला आणि शीतावरून भाताची परीक्षा म्हणतात तसं एकूणच ह्या सगळ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा एक अंदाज ढोबळमानानं सगळ्यांच्या समोर आला. प्रत्यक्ष मतदान जे झालेलं आहे त्याचा चौसष्ट टक्केचा आकडा प्राथमिक अंदाज होता आणि नंतर सुधारित जो आकडा चौसष्ट सहासष्ट टक्क्यांचा निवडणूक आयोगाच्या वतीनं जाहीर करण्यात आला, त्याच्यावरती आम्ही कालच Video केलेला होता. दुसरा जो मुद्दा या निमित्तानं समोर येतो आहे की अपेक्षा जी आणि जशा पद्धतीची होती की सगळा एकूण प्रचार कसा चालावा, विरोधी आघाडीमधले दोन प्रमुख ज्या सगळ्या अडचणी होत्या त्या प्रमुख समोर आल्या ह्या सगळ्या ह्याच्यातून. सगळ्यात पहिला मुख्य पक्ष विरोधातला होता तो Congress. Congress पक्षाचे प्रवक्ते ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या तोंडावरती बाहेर पडले, नेते जेव्हा बाहेर पडतात तेव्हा तुम्ही असं म्हणू शकता की त्यांना काहीतरी पदाची लालूच दाखवली, दुसरीकडे तिकीट मिळालं, ईडीचा दबाव होता. पण हे जे प्रवक्ते बाहेर पडलेले गौरव वल्लभ आणि रोहन गुप्ता, त्यांच्यावरती तर अशा पद्धतीचे कुठले हे नव्हतं, पण त्यांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत गंभीर असे, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे राहुल गांधीच्या नेतृत्वावरती जी शंका त्यांनी उपस्थित केली आणि ह्या सगळ्या प्रचारामध्ये परत एकदा त्याचे पुरावे समोर आलेले. आम्ही जेव्हा पूर्वी टीका करायचो आणि ट्रोलिंग करणारे खाली येऊन म्हणायचे की तुम्हाला केवळ हेच टीका करणारे दिसतात का, पण आता जो प्रत्यक्ष पुरावा स्वतः राहुल गांधींनी दिलाय त्याच्यातल्या गरिबीवर तर पण आम्ही Video केला. दुसरा जो मुद्दा आता समोर आलेला आहे की एकूण ह्या काळामध्ये मोदींनी छत्तीस सभा घेतल्या पहिल्या टप्प्याच्या प्रचारासाठी, की ज्यावेळेस त्यांच्या काहीतरी चाळीस पंचेचाळीस जागा या सगळ्या ह्याच्यामध्ये पूर्वी आधीच्या ह्याच्यामध्ये निवडून आलेल्या होत्या, त्या सगळ्या ह्याच्यासाठी मोदींनी छत्तीसच्या जवळपास सभा घेतल्या, तर राहुल गांधींच्या सभाची संख्या फक्त सोळा आहे. दुसरा जो मुद्दा, प्रत्यक्ष सभेमधून तुम्ही नॅरेशन काय सेट करू पाहतात, तुम्हाला मुद्दे काय समोर आणायचे आहेत, हे स्वतः गरिबी, बेरोजगारी, महागाई आणि असंख्य बाकीच्या गोष्टीच्या बाबतीत बोलत होते आणि प्रत्यक्षामध्ये निवडणुकीच्या प्रचारामध्ये यांनी मुद्दे कुठले समोर आणलेले आहेत. किंवा अजून एक जो मुद्दा होता, कन्हैया कुमार यांना Congress नी जे तिकीट प्रत्यक्ष बिहारमधून देणं अपेक्षित होतं बेगुसराय त्यांच्या मतदारसंघातून, तिथे ते मिळालं नाही, कारण की इंडी आघाडीमध्ये जे मतभेद आहेत, कम्युनिस्ट पक्षांनी त्या जागेवरती दावा केला, लालू प्रसाद यादवांचा पक्ष म्हणजे तेजस्वी यादवांचा पक्ष आरजेडी यांनी त्याला पाठिंबा दिला, कम्युनिस्टांना, Congress ला दिला नाही. कन्हैया कुमारांना जे तिकीट तिथून द्यायला पाहिजे होतं तिथून मिळालं नाही आणि ते तिकीट दिलं Delhi मधून.
भारत तेरे तुकडे होंगे इन्शा अल्लाह इन्शा अल्लाह, ह्या सगळ्या सगळं जेव्हा तो वाद उफाळलेला होता, उमर खालिद सारखे अजूनही तुरुंगात आहेत, त्याच्यामध्ये या सगळ्या देशविरोधी शक्ती कशा आहेत आणि ह्याच्यावरती रान उठवलं होतं आताच्या सत्ताधाऱ्यांनी. एक दोन हजार एकोणीसची निवडणूक जिंकली. हे सगळं महाभारत माहीत असताना ज्या प्रत्यक्ष जे एन यू मध्ये हे घडलं, Delhi दंगे, जे एन यू मधले दंगे, ह्या सगळ्या गोष्टी ठळकपणे आजही Delhi च्या मतदारांच्या समोर असताना देश आपण नंतर विचार करू. आणि त्याच ठिकाणाहून तुम्ही परत एकदा राहुल गांधीला, त्या राहुल गांधी तिकीट देतात कोणाला, कन्हैया कुमारला. म्हणजे हे जे आपण विरोधकांच्या हातामध्ये कोलीत देणं आहे, हा जो काही प्रकार Congress ने केलेला आहे, म्हणजे एकतर तुम्ही स्वतः एक नॅरेशन सेट करण्यामध्ये अपयशी ठरले. अमेठीमधून राहुल गांधी लढणार का कोण प्रत्यक्ष स्मृती इराणीला टक्कर द्यायला तयार आहे ते अजूनही चित्र समोर नाहीये. जी शंका आता व्यक्त केली जात आहे की वायनाडमधलं मतदान झाल्याच्या नंतर राहुल गांधी निर्णय घेतील अमेठीमध्ये अर्ज भरायचा की नाही. भरायचा जरी असला तरी आधी भरणार नाहीत, कारण की जो त्या मतदानावरती परिणाम होऊ नये म्हणून. या सगळ्यातून इंडी आघाडीतला जो प्रमुख पक्ष आहे Congress, त्याची जी हातबलता, त्याची जी असहाय्यता किंवा त्याचं ते एका धोरण लकवा म्हणून आपण ठरवलेलं काहीच नाहीये. जाहीरनामा कटपेस्ट कसा आहे त्यांचेच प्रवक्ते सांगतायत. प्रचारामध्ये कुठलाही महत्त्वाचा मुद्दा ते उपस्थित करत न करू शकलेले नाहीयेत. प्रत्यक्ष सभा ज्या मोठ्या प्रमाणात घ्यायला पाहिजे, ज्याला आपण पूर्ण पिंजून टाकणे असं म्हणतो, तसंही ते होताना दिसत नाहीये. विदर्भाच्या ज्या पाच ठिकाणी Maharashtra मध्ये आता मतदान झालं त्या ठिकाणी किती प्रमुख Congress च्या नेत्यांनी किंवा इंडिया आघाडीच्या नेत्यांनी सभा घेतली, उद्धव ठाकरेंनी कशा नाही घेतल्या हे तर आम्ही यापूर्वीच्याच Video मध्ये सांगितलेलं होतं. आता दुसरा जो मुद्दा आहे ते बाकीच्या प्रादेशिक पक्षांचा. Congress ने या सगळ्या पहिल्या टप्प्यामध्ये, म्हणून आम्ही त्याला शीतावरून भाताची परीक्षा का म्हणतो आहोत, पहिल्या या टप्प्यामध्ये जेव्हा की ह्या सगळ्या एकशे दोन जागांवरती प्रामुख्याने इंडी आघाडीतले घटक पक्ष निवडून आलेले होते, म्हणजे त्यांचंही होम ग्राउंड आहे. एक डी एम केचा अपवाद वगळता सगळ्या आधी पण जेव्हा सर्वेक्षण झाले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की डी एम केला बावीस तेवीस आधी इतक्या जागा मिळतील, आणि यावेळेस पण सांगितलेले, म्हणजे आताही नंतरही आणि मतदानापर्यंत सगळ्यांनी त्यांच्या त्यांना वीस बावीसच्या पुढे जागा मिळतील हे सांगितलेलं आहे. तेवढा जर एक अपवाद वगळला तर कुठलाही प्रादेशिक पक्ष त्याच्या पूर्वीच्या कामगिरी इतकी कामगिरी आता करताना या एकूण सगळ्या सर्वेक्षणातून तरी दिसत नाही. आंध्र प्रदेशमध्ये वाय एस जगनमोहन रेड्डीचा पक्ष वाय एस आर Congress, आधी त्याला आघाडी दाखवली होती पण आता त्याला आघाडी दिसत नाही असं सर्वेक्षण सांगतंय. बिजू जनता दल ओडिशामध्ये, त्यांनाही अपेक्षेसारखं यश मिळण्याची शक्यता नाही. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी, त्यांच्यापेक्षा भाजपच्या जागा जास्त निवडून येतील. Delhi आणि पंजाबमध्ये आम आदमी पक्ष, त्याचं तर काय आणि कसं पानदान त्यांनी स्वतःच वाजून घेतलेले हे काही वेगळं सांगायची गरज नाही.
लालू प्रसाद यादव यांचा पक्ष आर जे डी बिहारमध्ये ज्या मोजक्या जागांसाठी मतदान झालं आणि उत्तर प्रदेशमध्ये पण झालं, या सगळ्या ठिकाणी हे जे प्रादेशिक पक्ष आहेत, म्हणजे एकीकडून विरोधातला मोठा पक्ष Congress, त्यांचं तर ह्या सगळ्यातलं जी कमतरता आहे ती सगळी समोर दिसून येते आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे सगळे प्रादेशिक पक्ष आहेत, हे प्रादेशिक पक्ष डी एम केचा अपवाद वगळला तर त्यांचं काय म्हणता येईल त्याला की ते मजबूतपणे समोर उभे आहेत त्यांच्या त्यांच्या प्रदेशात तरी, हे पण चित्र दिसत नाही. खरं विचित्र परिस्थिती केरळमधली आहे. केरळमध्ये Congress आणि डावे एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. भारत हा भाजप हा त्या ठिकाणी कुठलीही महत्वाची अशी राजकीय शक्ती म्हणून शिल्लक नाही. असं असताना सुद्धा आपलं मतदान झाल्याच्या नंतर के अण्णामलाईसारखा नेता तिथं जाऊन मुक्काम ठोकून बसतो, तो त्या ठिकाणी वातावरण ढवळायचा प्रयत्न करतो. पण जे हे सगळे Congress चे नेते बाकीचे बाहेर बोलत असताना केरळमधून ज्यांचे सगळ्यात जास्त म्हणजे पंधरा खासदार निवडून आलेले होते त्या ठिकाणी सुद्धा हे प्रचार करताना दिसत नाहीत. कचकाव धोरण असं की प्रचार करावा लागेल तर मग कम्युनिस्टांच्या विरोधात, आणि त्याच कम्युनिस्टांबरोबर आपण उर्वरित भारतामध्ये आघाडी केलेली आहे. अडचण ही होऊन बसलेली आहे. आणि दुसरं एक लक्षात घ्या की ह्या वादामध्ये हा मुद्दा आधीपासून वारंवार समोर आलेला होता की प्रादेशिक पक्ष, डावे पक्ष आणि Congress यांचंच आपसामध्ये सगळ्यात जास्त भांडण आहे. याचा फायदा जिथं शक्य आहे तिथं भाजप घेईल. तमिळनाडू त्याचं अतिशय चांगलं उदाहरण. केरळमध्ये डाव्यांनी जोर लावला तर Congress खाली जाणार, Congress ने जोर लावला तर डावे आधीच काही नव्हते, आताही काही शिल्लक राहणार नाहीत. म्हणजे ते नुकसान एकमेकांचंच करायला लागले. तमिळनाडूमधली परिस्थिती अशी आहे की डी एम के ते भले सनातनच्या विरोधामध्ये बोलो, ते भले बेजबाबदारपणे इतर काही वक्तव्य हिंदू विरोधात करो, पण त्यांचा म्हणून जो मतदार आहे तो तशाला तसा राहताना सर्वेक्षणातून दिसतो आहे. उलट ज्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या सहकारी पक्षाला Congress ला जागा सोडलेल्या आहेत, त्या ठिकाणी भाजपला फायदा होईल असं चित्र आहे. म्हणजे आश्चर्याची गोष्ट अशी की प्रादेशिक पक्ष आणि Congress यांच्या वादामध्ये भाजपला त्या ठिकाणी संधी प्राप्त होते आहे. जर त्यांनी जागा आपल्या Congress साठी सोडल्या तर त्या ठिकाणी भाजप घुसतो आहे, आणि नाही सोडल्या तर ते एकमेकांच्या विरोधामध्ये उभं राहून नुकसान होतंय. असं धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं अशी परिस्थिती झालेली आहे. जे काही मतदान झालं सहासष्ट टक्केच्या पर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये, त्याच्यावरची ही उसंतवाणी. पहिल्या टप्प्याचे झाले मतदान, देशाची महान लोकशाही, सामान्य लोकांनी दाविला विश्वास, लोकशाही खास त्यांच्यासाठी. लावूनिया रांग घेऊनिया कष्ट, डोळ्यांपुढे स्पष्ट हेतू त्यांचे, त्यांना अलंकार बोटावर शाई, सण लोकशाही मतदान.
पडली प्रक्रिया शांततेत पार, गळ्यामध्ये हार विजयाचा. मतदानाविना घरामध्ये बंद, मोठ्यांचा हा छंद घातकारी. बाकी मतदान सुरळीत व्हावे, सुखे गीत गावे कांत म्हणे, सुखे गीत गावे कांत म्हणे. आता उर्वरित सहा टप्प्यांचं मतदान शिल्लक आहे. या सगळ्या ह्याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांनी प्रचार करत असताना मी एक छोटं उदाहरण सांगतो. मोदींनी माझं जे गाव आहे परभणी, त्या मतदारसंघामध्ये सभा घेतली. आपल्या सहकारी असलेल्या पक्षाच्या उमेदवारासाठी महादेव जानकरांसाठी शिट्टी चिन्ह आहे त्यांचं, आणि त्या ठिकाणी त्यांनी आवर्जून आज चैत्र एकादशी आहे, संत जनाबाईचा उल्लेख केला, एकादशीचा उल्लेख केला, रूप पाहता लोचनी हे हा अभंग म्हणून दाखवला मराठीमध्ये. ह्या ज्या पद्धतीनं तिथल्या तिथल्या लोकभावनेला स्पर्श करण्याची जी ताकद सत्ताधारी आणि त्यांचे प्रमुख नेते दाखवत आहेत, त्या पद्धतीने प्रचाराचं एक वातावरण तयार करत आहेत. तसं ते करताना Congress आघाडी, इंडी आघाडी दिसत नाहीये. त्या मतदारसंघामध्ये Shivsena चा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जो नेता आहे, पूर्वीचा खासदार राहिलेला, त्याच्यासाठी अशा पद्धतीचं मोठं वातावरण असणारी सभा व्हावी अशी झालेली नाही. सव्वीस तारखेला दुसऱ्या टप्प्यामध्ये आमच्या परभणीला मतदान होत आहे. या सगळ्यातून चित्र एक असं उभं राहत आहे, सत्ताधारी आघाडी ज्या विश्वासाने आणि जोरकसपणे प्रचाराचं एक वातावरण तयार करण्यामध्ये यशस्वी झाली, निकाल काय लागेल ते पुढचा मुद्दा आहे. किंवा अण्णामलाईसारखे नेते आपल्या राज्यातून प्रचार आपलं सगळं संपल्याच्या नंतर मतदान दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन वेळ खर्च करायला लागले, तसं इंडी आघाडी दिसत नाहीये. त्यांच्या मतदारापर्यंत तरी एक आश्वासक असं जे काही वातावरण तयार व्हायला पाहिजे होतं मतदारांसाठी, तसं ते तयार झालेलं चित्र दिसत नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.